शुभांशु शुक्ला यांचं यान अगदी थोड्याच वेळात I S S अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनला पोहोचणार आहे आणि त्याच संदर्भातले हे दृश्य आपण पाहतोय. काल त्यांनी उड्डाण केलेलं होतं. राकेश शर्मा यांच्यानंतर अंतराळ प्रवास करणारे दुसरे भारतीय एक्केचाळीस वर्षांनंतर शुभांशु शुक्ला ठरलेले आहेत. अगदी थोड्याच वेळात इंटरनॅशनल स्पेस स्टेशन अर्थात I S S या ठिकाणी शुभांशु यांचं यान पोहोचणार आहे. ड्रॅगन अंतरिक्ष यान हे अगदी थोड्याच वेळात I S एसवर पोहोचणार आहे, इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचणार आहे. शुभांशु शुक्ला थोड्याच वेळात अंतराळात पोहोचत आहेत. राकेश शर्मा हे आत्तापर्यंतचे एकमेव भारतीय होते ज्यांनी अंतराळ प्रवास केला आणि त्यानंतर आता शुभांशु शुक्ला यांचं नाव या यादीमध्ये जोडलं जाणार आहे. एक्केचाळीस वर्षांपूर्वी राकेश शर्मा यांनी हा अंतराळ प्रवास केला होता आणि एक्केचाळीस वर्षांनंतर आता शुभांशु शुक्ला हे अंतराळात गेलेले आहेत. काल त्यांचं यान अंतराळाकडे झेपावलं, त्यानंतर आता अगदी काही वेळात अंतराळात असलेल्या इंटरनॅशनल स्पेस स्टेशन अर्थात I S S या ठिकाणी त्यांचं यान पोहोचेल आणि त्याच संदर्भातली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय. शुभांशु शुक्ला अगदी थोड्याच वेळात अंतराळात पोहोचतील आणि त्याची ही लाईव्ह दृश्य. अगदी काही क्षणांचा वेळ उरलेला आहे. संपूर्ण भारतासाठी ही अभिमानाची बाब, संपूर्ण भारतासाठी मान उंचावणारं नाव म्हणजे शुभांशु शुक्ला. कारण एक्केचाळीस वर्षांनंतर राकेश शर्मा यांच्यानंतर आता आज शुभांशु शुक्ला हे अंतराळात पोहोचत आहेत. त्यांचं यान I S S अर्थात इंटरनॅशनल स्पेस स्टेशनवर पोहोचणार आहे आणि त्याच संदर्भातली ही लाईव्ह दृश्य आपण पाहतोय.